फाटकी साडी, अंगावर उष्णतेपासून संरक्षण नाही, अनवाणी चालणारी एक वृद्ध महिला गावभर फिरून कचरा उचलताना दिसली तर लोक सहजच तिला वेडी म्हणतील. पण आज तिच्याच कार्याला संपूर्ण तरुणाई सलाम करत आहे. ही प्रेरणादायी कहाणी आहे बेळगाव जिल्ह्यातील Athani तालुक्यातील सांबर्गी गावच्या 82 वर्षीय सोनाबाई पांडुरंग छत्रे यांची. याआधी गावातील लोक तिला पाहून हसत, तिच्या कार्याची चेष्टा करत, पण आज तिच्या महान कार्यामुळे संपूर्ण गाव तिचा सन्मान करत आहे.
कोणी?
मला काय टाकायला ते मुलं काय तर खाऊन केलेलं टाकलं केलेलं असेल कागद, पण त्याच घर बांधायचं आहे.
हं. हं. सगळं स्वच्छ करताय?
स्वच्छ काय करायचं आहे? कागद चुलीला आम्ही आणून त्याला चुलीत पोरी घालून टाकायचं, काय करायचं मग?
हं.
मग तू एका.
सोनाबाई यांना दोन मुलगे, सुना आणि नातवंडे असा भरलेला परिवार आहे. मात्र त्यांना स्वतःसाठी न बसता गावाला स्वच्छ ठेवणं हे आपलं कर्तव्य वाटतं. ती कोणतंही वेतन न घेता रोज गावभर फिरून प्लास्टिकचा कचरा गोळा करते. तो एका खड्ड्यात टाकून झाकून टाकते. सुरुवातीला गावकऱ्यांनी या कृतीला वेडेपणा म्हटलं, पण आता त्यांनाच वाटतं की हे कार्य समाजासाठी किती मोठं आहे. गेल्या 40 वर्षांपासून सोनाबाई हे कार्य करत आहे. फक्त कचरा उचलणंच नाही, तर ती रस्त्यावरील भटकी कुत्री आणि गायींवरही अपार प्रेम करते. त्या जनावरांना प्रेमाने खाऊ घालते, त्यांची काळजी घेते. त्यामुळे गावकऱ्यांसाठी ती आता एक आदर्श व्यक्ती बनली आहे. सोनाबाई यांच्या या सामाजिक कार्याला त्यांच्या कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा आहे. गावकऱ्यांनीही त्यांच्या या सेवाभावी वृत्तीला सलाम केलाय. प्रतापराव सातपुते, स्थानिक रहिवासी, म्हणतात की सुरुवातीला आम्ही तिची चेष्टा केली, पण आता तिच्या कार्याचा सन्मान करत आहोत. ती खरोखरच समाजासाठी प्रेरणादायी आहे.
ನಾವು ಸಂಬರ್ಗಿ ಗ್ರಾಮದಿಂದ. ನಮ್ಮೂರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಸೋನಾಬಾಯಿ ಛತ್ರೆ ಅಂತ ಒಬ್ಬರು ಹಿರಿಯ ವಯಸ್ಕರ ಒಬ್ಬರು ಮಹಿಳೆಯರು ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ನಾರ್ಮಲ್ ಆಗಿ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಿರೋದು ಕೆಲಸ ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಥರ ಇರೋ ಕೆಲಸ ಅವ್ರದ್ದು ಇವಾಗ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು. ನಾವೆಲ್ಲ ಅವ್ರು ನೋಡಿದ್ರೆ ಹುಚ್ಚಿ ಹುಚ್ಚ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಆದರೆ ಬಟ್ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಆ ಕೆಲಸ ಏನಂತಂದರೆ, ಊರಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾದರೂ ಕಸ ಕಡ್ಡಿ, ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಬಾಟಲ್ಸು ಆ ಥರ ಏನೂ ಇದ್ದರೂ ಅವರೆಲ್ಲ ಒಂದು ಕಡೆಯಿಂದೆಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಎತ್ಕೊಂಡು ಊರಾಚೆ ಹೋಗಿ ಒಂದು ತೆಗ್ಗಲ್ಲಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಹಾಕಿ ಅದನ್ನ ಮುಚ್ಚೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಬಟ್ ಅದು ಯಾರಿಗೆ ಯಾರದೇ ಗಮನಕ್ಕೆ ಅದು ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ, ಯಾರೂ ಅದನ್ನ ನೋಡಿಲ್ಲ. ನಾನು ನೋಡಿದ್ರೆ ಏನಂತೀವಿ, ಏನಪ್ಪ ಇದು ಹುಚ್ಚಿ ಥರ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ಅಂತ. ಬಟ್ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಿರೋ ಕೆಲಸ ಅದನ್ನ ನೋಡಿದ್ರೆ ಈ ಸರ್ಕಾರ ಇಂಥವ್ರನ್ನ ಗಮನಿಸಿ ಗೌರವ ಮಾಡಿ ಪುರಸ್ಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಿದ್ದೀನಿ.
ಈಗ ಬಂದಿ. ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ನನ್ನ ಹೆಸರು ಪ್ರತಾಪರಾವ್ ಸಾತ್ಪುತೆ, ಸಂಬರ್ಗಿ.
Uday Hosmani, KMM Marathi, Chikkodi.